उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मंत्रालयात 6व्या मजल्यावर अजित आशाताई अनंतराव पवार अशी लावली पाटी. सुनेत्रा पवार. दौंड तालुक्यातील पाटस येथील ग्रामपंचायत कसबे पाटस या ठिकाणी सन्मान महिला कर्तृत्वाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमाला सुनेत्रा पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या दरम्यान त्यांनी शासनाने घेतलेल्या वडिलांच्या आधी आईचे नाव लावणे बंधनकारक असेल यावर त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. ajitpawar यांनी या शासन निर्णयाचा अवलंब केला असून मंत्रालयात 6व्या मजल्यावर अजित आशाताई अनंतराव पवार ही पाटी लावली आहे. दादा हे शब्दाचे पक्के असून संपूर्ण महाराष्ट्र जाणतो असं देखील त्यांनी सांगितलं.
महायुती सरकारने राज्यातील महिला शक्तीला नवे बळ दिलेले आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेचा हा सन्मान केला आहे. या नव्या धोरणामुळे, महिला धोरणामुळे राज्यातल्या महिलांचा राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक क्षेत्रातला सहभाग वाढण्यास मदत होईल. महिलांना आत्मनिर्भर करण्याबरोबरच त्यांचा आत्मसन्मान उंचावेल असा मला विश्वास वाटतो. या महिला धोरणात आता तर मुलांच्या नावात वडिलांच्या आधी आईचं नाव लावण्यास महत्वपूर्ण निर्णय समाविष्ट करण्यात आलेला आहे. या ऐतिहासिक चौथ्या महिला धोरणात शासनाच्या अधिकृत कागदपत्रामध्ये वडिलांच्या आधी आईचं नाव लिहिणं आता बंधनकारक आहे. आणि या ऐतिहासिक निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी आपले सर्वांचे आदरणीय लाडके नेते दादांनी राज्यात सर्वप्रथम पहिल्यांदा केली. कालच मंत्रालयात सहाव्या मजल्यावरील त्यांच्या दालनाबाहेर अजित आशाताई अनंतराव पवार अशी पाटी लागली. महिला धोरण जाहीर झाल्यानंतर सुटीनंतरच्या पहिल्याच कार्यालयीन दिवशी आदरणीय दादांच्या दालनाबाहेर त्यांच्या आईच्या नावासह पाटी झळकली आहे. संपूर्ण महाराष्ट्र आदरणीय दादांना शब्दांचा पक्का आणि विचारांचा सच्चा म्हणून ओळखतो. या निमित्तानं ही गोष्ट आज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
Bureau report, SBN Marathi, Baramati.